Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तेरा जानेवारी दोन हजार चोवीस येत्या सोमवारी भोगी आहे. संक्रांत ही तीन दिवसांची साजरी केली जाते. या तीन दिवसांमध्ये संक्रांत साजरी केली जाते. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संक्रांत, पण भोगीला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. तर त्याच्या मागची एक कहाणी आहे, तर ती म्हणजे इंद्रदेवांची. या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. का काढली जाते? कारण इंद्रदेवांनी अशी प्रार्थना केली होती, म्हणजे आपल्या पृथ्वीवर चांगले पीक पिकावे यासाठी त्यांनी प्रार्थना केली होती देवांना. तर त्यानंतर आपल्या पृथ्वीवर चांगलं पीक पिकायला लागलं. तो अशी त्यामागची पौराणिक कथा आहे. म्हणून इंद्रदेवांना त्या दिवशी म्हणून या दिवशी इंद्रदेवांची आठवण केली जाते. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी भोगी म्हणून हा सण साजरा करायचा असतो. तर आपल्याला माहिती आहे की भोगीची भाजी केली जाते. भोगीची भाजी म्हणजे आता ह्या सीझनमध्ये ज्या भाज्या मिळतात, म्हणजे आता प्रत्येक प्रांतात वेगवेगळी भाजी केली जाते. या सीझनमध्ये जे जे काही पिकतं तर त्याची भाजी मिक्स भाजी केली जाते. प्रत्येक प्रांतातली पद्धत वेगवेगळी आहे. न खाई भोगी तो सदा रोगी असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला भोगी भोगीची भाजी करायची आहे. आणि आपल्याला माहिती आहे आपण खिचडी करतो किंवा वांग्याची भाजी करतो, वांग्याचं भरीत करतो, भाकरी करतो, त्या सगळ्यामध्ये तीळ टाकून आपल्याला करायचं असतं. एवढंच आपल्याला माहिती आहे की तीळ टाकून आपण खात असतो. किंवा महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी आपल्याला अजून काय करायचं असतं, सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो त्या दिवशी, म्हणून आपण मकर संक्रांत साजरी करतो. म्हणून या दिवशी आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची असते. सूर्यदेवांची आपल्याला पूजा करायची असते. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सूर्यदेवांची सर्वात महत्त्वाची पूजा म्हणजे सूर्याला अर्घ्य देणं. पण अर्घ्य कशा पद्धतीने द्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सकाळी आंघोळीच्या पाण्यात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करा, कारण आपल्याला सूर्याला अर्घ्य हे आठ वाजेपर्यंत द्यायचं आहे. आठ ते साडेआठ, जास्त उशीर करू नका. साडेआठच्या पुढे सूर्याला अर्घ्य द्यायचं नाही. त्यामुळे सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करा आणि सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाका आणि सगळ्यांनी आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर घरातल्या सर्वांनी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आणि अर्घ्य देत असताना पाण्यात तुम्हाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि चंदन पावडर येते ती त्यात टाकायची आहे आणि तुम्हाला त्यात कुंकू टाकायचं आहे. चंदन पावडर, कुंकू आणि काळे किंवा पांढरे तीळ तुम्हाला त्या पाण्यात टाकायचे आहेत आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं. अर्घ्य देत असताना खाली एखादा टब किंवा बादली ठेवा. ते पाणी पवित्र राहायला पाहिजे, कारण बाल्कनीतून सगळेजण टाकतात तर ते पाणी खाली जातं आणि सगळे तिथे त्या पाण्यावर पाय देत असतात, तर हा सूर्य भगवानांचा अपमान होतो. तर ते पाणी तुम्हाला त्यानंतर एखाद्या कुंडीत टाकायचं आहे, म्हणजे आपल्याकडे झाडं असतात त्यात तुम्ही टाकू शकता, नसतील तर खाली जाऊन तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता. फक्त तुळस सोडायची आहे, तुळस सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आणि अर्घ्य देत असताना ओम घृणी सूर्य आदित्य श्री किंवा ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एखादं फूल सूर्य भगवानांना अर्पण करा, एखादी अगरबत्ती दाखवा त्यांना, अशा साध्या सोप्या पद्धतीने अर्घ्य द्यायचं आहे. आणि सूर्य भगवानांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. म्हणजे महत्वाचं काय आहे की भोगी म्हणजे या दिवशी आपले जे भोग असतात, भोग म्हणजे आता बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक मनुष्य मागच्या जन्माचे भोग घेऊन या जन्मात आलेला आहे. मागच्या जन्माचे भोग भोगल्याशिवाय आपल्याला या जन्मात काहीच मिळणार नाही. आता काही लोक असे असतात की जे देवाधर्माचं काहीही करत नाही, पण त्यांचं खूप चांगलं होतं आणि आपल्याला काय वाटतं की मी एवढं देवाचं करतो, एवढं सगळं करून माझ्या वाट्याला असं का, असं आपल्याला वाटत असतं. तर हे का वाटतं, यामागचं कारण काय आहे? तर यामागचं कारण हेच आहे की त्यांच्या मागच्या जन्माचे कर्म चांगले होते आणि आपल्या मागच्या जन्माचे कर्म चांगले नव्हते. आपल्या मागच्या जन्माचे भोग आहेत. संक्रांत सूर आणि क्रिक्रांत सूर या राक्षसांचा देवीने वध केला होता, म्हणून याला संक्रांत असे देखील म्हटले जाते. तर त्यामुळे वध केल्यामुळे त्यांचे जे भोग होते त्यांना भोगावे लागले होते, या भोगांमुळे त्यांचा मृत्यू झाला. तर आपल्याला सुद्धा भोग सुटलेले नाही आहेत. तर आपल्याला भोगी का साजरी करायची आहे? आता मी तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगणार आहे त्या का करायच्या आहेत? मागच्या जन्माचे भोग आपल्याला भोगायचेच आहेत, पण त्या भोगांची आपल्याला तीव्रता कमी करायची आहे, म्हणून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. भोग कोणालाही सुटले नाही. स्वामींनी सुद्धा म्हटलेलं आहे, मी तुला सगळं काही देईल, तुझ्या मनासारखं होईल, पण आधी तुला तुझे भोग भोगावेच लागतील. आणि भोग भोगत असताना तुला फक्त मी एक गोष्ट करू शकतो की तुझे भोग हळूहळू मी कमी करेल आणि तुझ्या भोगांवर, तुझ्या दुःखांवर, संकटांवर फुंकर घालेल. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्या की भोग आपल्याला सुटले नाही आहेत. सुंदरबाई तुम्हाला माहिती आहे का? सुंदराबाई ही स्वामींची सेवेकरी होती. तिच्या मागचा जन्म इतका सुंदर होता, म्हणजे मागच्या जन्मात तिने खूप कर्म केलेले होते, इतके चांगले कर्म केलेले होते की त्यामुळे ह्या जन्मात तिने स्वामींची सेवा करत असताना खूप चुका केल्या होत्या. फक्त ती म्हणत होती की मी स्वामींची सेवेकरी आहे. सेवेकरी असून तिने स्वामींच्या अक्कलकोटा दरबारात राहून सुद्धा तिने खूप कटकारस्थानं केली. स्वामींना सुद्धा तिने सोडलं नाही. बाळाप्पा महाराजांना, चोळाप्पा महाराजांना सगळ्यांना तिने त्रास दिला होता. तरी सुद्धा स्वामी काहीही करू शकत नव्हते. कारण का? तिच्या मागच्या जन्माचे कर्म खूप चांगले होते, तर ते कर्मांचा जो घडा होता तिचा, तो रिकामा होत नव्हता. म्हणून स्वामी तो घडा रिकामा व्हायची वाट बघत होते. आणि या जन्माचे तिचे जे भोग होते ते भोग तिचे जमा होत होते, ते जमा करत होते स्वामी, आणि त्यानंतर तिला त्याची शिक्षा मिळाली. म्हणून आपण कोण आहोत? जर स्वामींनी म्हणजे तिच्या आयुष्यात तिला काही दुःख दिलं नाही, सगळं स्वामींनी सहन केलं. स्वामींना सुद्धा खूप त्रास दिलेला होता तिने, तरी सुद्धा स्वामींनी मुकाटपणे तिचा त्रास सहन करून घेतला. तर आपण कोण आहोत? तर सूर्याला अर्घ्य देत असताना सूर्य भगवानांना सांगायचं की सूर्य भगवान, माझे जे काही मागच्या जन्माचे भोग असतील ते हळूहळू कमी करा आणि माझा हा जन्म सार्थकी लागू द्या, माझ्या या जन्मात सगळ्या चांगल्या गोष्टी घडू द्या, माझे दुःख माझे संकट तुम्ही दूर घेऊन जा, मी जे काही दुःख भोगत असेल त्यातून माझी सुटका करा, असं तुम्हाला सूर्य भगवानांना सांगायचं आहे. आणि पितृदोष, तर आपल्याला पितरांची सेवा रोजच्या रोज करणं गरजेचं आहे. पण ठीक आहे, आपण सांसारिक माणसं, तुम्ही म्हणणार ताई मला तेवढा वेळ नाही, तर ठीक आहे, काही हरकत नाही, पण हा दिवस भोगीचा दिवस, तुम्ही या दिवशी पितरांची सेवा नक्की करा. आणि सूर्य भगवानांना हे सुद्धा सांगा की माझ्या पितरांना सद्गती मिळू द्या. कारण कसं असतं, प्रत्येकाचा मृत्यू चांगला होत नाही, त्यांचा तळतळाट लागलेला असतो आपल्याला, तर त्यामुळे आपले आपल्याला पितृदोष लागत असतो, आपल्या आयुष्यात तसं घडत असतं. तर म्हणून तुम्हाला पितरांसाठी एक गोष्ट करायची आहे. तर काय करायचं, सकाळी तुम्हाला देवपूजा करण्याआधी, आता ही सेवा खरं तर म्हणजे पुरुषांनी करायचं आहे, पण ठीक आहे पुरुषांना वेळ नसेल तर मी स्त्रियांना सांगते. तर देवपूजेच्या आधी तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून पितृसूक्त आणि पितृस्तोत्र नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, त्याचं तुम्हाला एक एक वेळा पठण करायचं आहे. आसन घ्यायला विसरायचं नाही, फक्त देवाचं आसन घ्यायचं नाही, दुसरं कुठलंही घ्या किंवा खाली एखादी चादर घेतली तरी देखील चालेल. तर त्याचं पठण करायचं आहे तुम्हाला आणि पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना सांगायचं की माझ्या हातून काही चूक झाली असेल किंवा माझ्या पूर्वजांच्या हातून, तर आम्हाला माफ करा आणि आमचं दुःख संकट दूर करा, मी तुमची माझ्या हातून जेवढी होईल सेवा तेवढी करेल आणि अमावस्याला सेवा करत चला, मी दर अमावस्याला तुमची सेवा करेल हेही सांगा आणि दर अमावस्याला तुम्ही सेवा करत चला. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत अमावस्याचे, तर ते तुम्ही बघू शकता की पितरांसाठी आपल्याला कशी सेवा करायची आहे. बघा, आपल्याला म्हणजे केंद्रात सुद्धा सांगितलं गेलं आहे पितरांची सेवा होणं खूप गरजेचं आहे. ज्या घरात पितरांची सेवा होईल त्या घरात पितृदोष लागणार नाही आणि कुठलेही दोष राहणार नाही आयुष्यात. तर ही गोष्ट तुम्हाला करायची. आता तुम्ही म्हणणार ताई सकाळी खूप घाई असते, आम्हाला टिफिन वगैरे करायचा असतो, तर मी ही सेवा सकाळी करू शकणार नाही. तर बघा, बारा ते साडेबारा आपल्याला माहिती आहे आपण पितरांचा घास काढत असतो पितृपक्षात, तर त्यावेळेला बारा ते साडेबाराच्या दरम्यानच आपण करतो, कारण पितरांची ती यायची वेळ असते. तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही करू शकतात. बारा साडेबाराला तुम्ही मोकळे राहणार, तर त्यावेळेला तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मोहरीचं किंवा तिळीचं तेल घालायचं आणि त्यात दोन लवंग घालायच्या आणि थोडे काळे तीळ टाकायचे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या जे घर घराची तुमची दक्षिण दिशा असेल, दक्षिण दिशेला नाही, तुमच्या घराची, आता तुमचं घर आहे, घराची जी मुख्य दक्षिण दिशा आहे, मोबाईलवर बघा दिशा येते, तर ती दिशा बघून तुम्ही तुमच्या घराची प्रॉपर दक्षिण दिशा कोणती आहे तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि लांब वाती करायच्या, दोन वाती जोडून ठेवायच्या आणि जितका जास्त वेळ प्रज्वलित होईल तो दिवा तरी चालेल. दिवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, फक्त कणकेचा घेतला तर अतिशय उत्तम.
पण नसेल तर कुठलाही घेतला तरी चालेल. तर तो दक्षिणेकडे तुम्हाला त्याची वात करायची आहे आणि जास्तीत जास्त वेळ त्याला पेटू द्या, म्हणजे तेल जास्त घाला त्यात. आणि तो दिवा लावल्यानंतर त्याच्या समोर बसून सुद्धा तुम्ही पितृ स्तोत्र आणि पितृसूक्त याचं तुम्ही पठण करू शकता आणि पितरांना तुम्हाला सांगायचं आहे. बस एवढंच तुम्हाला करायचं. आणि सायंकाळी तुम्हाला वेळ असेल तर सायंकाळी दरवाजाच्या बाहेर एक पितरांसाठी दिवा लावा आणि सायंकाळी तुम्हाला एक लक्ष्मी मातेसाठी सुद्धा दिवा लावायचा आहे, पण तो शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे. आणि एक गोष्ट मला सांगायची आहे, मोनाताई, त्यानंतर दीप्तीताई, तुम्ही म्हणजे दुर्गा सप्तशतीचे, आता बाकीचे मला आठवत नाहीये, मी म्हणजे आता दुर्गा सप्तशतीचे पाठ सांगितले होते नवरात्रात, तर तुम्ही सुरू केले म्हणजे तर मला खूप म्हणजे व्हिडिओ बघून काहीतरी म्हणजे मी तुम्हाला देते आहे, तर तुम्ही ते पाठ सुरू केले, कोणी पाच करतंय कोणी नऊ करतंय, तर मला खूप म्हणजे आनंद झाला. असंच तुम्ही करत राहा. ह्या मी तुम्हाला दोनच गोष्टी सांगितल्या, पितरांसाठी आणि एक सूर्याची आपल्याला उपासना करायची आहे, तेवढंच मी तुम्हाला सांगितलं, तर तेवढंच करा, बाकी काही नाही केलं तरी देखील चालेल. आणि पौर्णिमेची सेवा आलेली आहे, शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला काय सेवा करायची आहे प्रत्येक महिलांनी तो व्हिडिओ बघायचा आहे. कंटाळा करू नका, वर्षातनं एकदाच हा सण येतो, तर कंटाळा अजिबात करायचा नाही, आपल्याला सगळ्यांना ही सेवा करायची आहे. तर पौर्णिमेला काय काय करायचं आहे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता चॅनलवर खाली जाऊन, तर नक्की बघा. आणि खूप छान छान कमेंट्स येत आहेत, आता मला कमेंट बघून खूप बरं वाटतं तुमच्या, म्हणजे हेच माझं म्हणणं होतं की कमेंट्स करत चला, म्हणजे मला कळेल की कोण कुठून व्हिडिओ बघत आहे. बऱ्याच लेडीज आता कमेंट्स करायला लागल्या आहेत, तर मनाला खूप छान वाटतं म्हणजे कमेंट्स वाचून. तर अशा छान छान कमेंट्स करत राहा, म्हणजे जे करत नाही त्यांनी कमेंट्स करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये माझा जो मी व्हिडिओ टाकलेला असेल तो येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.